sarpanchsantoshdeshmukh यांना कशा प्रकारे अमानुषपणे मारहाण केलेली आहे ह्याची व्हिडिओ आता समोर आलेले आहे, तेच आपण व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 4 डिसेंबर रोजी अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. संतोष देशमुख यांना आरोपींनी अमानुषपणे मारहाण केल्याचं देखील आता ह्या व्हिडिओतून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांचे संपूर्ण कपडे काढून त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. ह्याचबरोबर संतोष देशमुख हात जोडून आरोपीपुढे विनंती करत असताना माझे हातपाय तोडा, मात्र मला माझ्या लेकराबाळासाठी जिवंत सोडा अशी विनंती करत असताना देखील आरोपींनी कसलीच दयामाया न दाखवताना त्यांना जबर मारहाण केल्याचे पाहण्यास मिळाले आहे. लोखंडी रॉडसह इतर साहित्याचा वापर करून संतोष देशमुख यांना जवळपास 2 ते 2.5 तास जोरदार मारहाण करून त्यांची हत्या केल्याचे ह्या व्हिडिओमधून समोर येत आहे. आरोपींनी एका बड्या आकाला देखील मारहाणीचा करीत असतानाचा व्हिडिओ काढून त्यांना दाखवल्याचं देखील आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्या नंतर काही दिवसांनीच आमदार सुरेश धस यांनी सभागृहामध्ये सांगितले होते की सर्व आरोपींनी गोल रिंगण करून संतोष देशमुख यांना मारहाण केलेली आहे. ह्याचबरोबर त्यांनी पाणी मागितल्यानंतर त्यांना लघवी पाजण्यास आल्याचं देखील धक्कादायक प्रकार ह्या हत्या प्रकरणात झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. सध्या हे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या अंगावर काटा येईल अशा प्रकारे आरोपींनी मारहाण केल्याचं देखील आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. ह्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आता बीडसह संपूर्ण महाराष्ट्रामधून जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. हा सर्व प्रकार धनंजय मुंडे यांच्या वरद हस्तामुळे झाला असल्याचं देखील आता आरोप आता सर्वसामान्य जनतेतून देखील करण्यात येत आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असला तरी सर्व राजकीय पाठबळ हे धनंजय मुंडेच वाल्मिक कराडला देत असल्यामुळेच हा सर्व प्रकार घडला असल्याचा देखील आरोप आता सर्वसामान्य व्यक्तीतून करण्यात येत आहे. ह्याचबरोबर संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण केलेली आहे. हे व्हिडिओ आणि फोटो पाहिल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या कुटुंबियांनी हे संपूर्ण फोटो पाहिल्यानंतर त्यांचे कुटुंब देखील हतबल झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर संतोष देशमुख यांचे बंधू त्यांना समजून घेणं देखील आता कठीण होताना पाहण्यास मिळत आहे. तर वैभवी स्तब्ध झाल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. आईच्या डोळ्यातून अश्रूचे पाट वाहत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आपल्या मुलाला कशा प्रकारे मारहाण केल्याचे फोटो पाहिल्यानंतर आईचं काळीज देखील पिळवटल्याचं देखील आपल्याला त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर पाहण्यास मिळत आहे. ह्यामुळे ह्या घटनेतील सर्व आरोपीसह धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आता हळूहळू समोर येताना पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.